नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सोनूची मम्मी मला आत्ता थोड्या वेळापूर्वी म्हणली की मला चिडचिड चिडचिड होत राहते, मग आता दोन जीव आहे.
दो जीवाची मी आता.
हा, दोन जीवाची म्हणी. होतं काय, तिचं थोडा स्पीड कामाचा कमी झाला.
खूप कमी झाला लगे.
हा.
मी रात्री दिवसा दोन्ही टाइम काम करत होते. मी रात्रीचे डब्बे काढत होते आणि रात्रीचे 12-12 1 वाजेपर्यंत डब्बे घासून लावून देत होते. आणि आता असं होतं नाही, घरात पाहून मला इतकं टेन्शन येतं, पण काय करू माझ्याकडं, मी प्रयत्न करते पण दुपारच्या नंतर आहे ना मी गळून जाते.
हा, तिला थोडी एनर्जी कमी पडायला लागली.
हा.
आणि तिचे स्वतःचे जे काम राहते, धुणं भांडं घर आवरणं,
हेच मला
दोन दोन वाजू राहिली.
दोन दोन वाजू राहील.
तर मग चिडचिड होती मला की बुवा जिथली वस्तू तिथे नाहीये.
हा. आणि 2 वाजते तुला कामाला, 2 वाजते तुला कामाला, अशी म्हणते ते मला. सांगू द्या त्यांना.
सांग ना बाबा, तो मन मोकळं कर, मला काय.
हा.
तर आज
तुम्ही सांगा मला की आपण आता सकाळी सोनूच आवरून द्यायचं, त्याचा डब्बा नाव ते आवरायचं, नंतर यांच्या हातात चहा पाणी द्यायची, यांचं आवरून द्यायचं, घर आवरायचं, पुन्हा पूजा करायची, धुणं भांडे फरशा करायच्या, मग उशीर होत नाही का?
होतो ना उशीर. म्हणजे आमच्यात भांडणं होऊ लागले. आता ती चिडचिड केली तर मला वाटतं की काहून चिडचिड करू राहिली, हिला का लोकांच्या कामाला जावं लागतं का काय असं.
पण मला आपोआप होती चिडचिड. हा असं.
त्याच्यामुळं
तसं नाही सोनू चोपा, थकल्यासारखं होतं. खरंच माझ्या मैत्रिणीला पण विचारा, तुम्हाला पण तसं होतं का नाही थकल्यासारखं? आपोआप होऊ राहिलं. मला असं आवडत नाही, मला असं मरगळलं पण आवडत नाही, मला घरात साफसफाई आवडती. माझं मंदिर आजही बघा किती स्वच्छ. आज मला माहिती का 2 तास फक्त मंदिर आवरायला गेले, पाठीमागचं जाळं. मी सोनूला म्हणते, पण आता लेकरू आहे, त्याच्यातून जेवढं झालं तेवढं तो करतो. तो गेल्याच्या नंतर मी परत देऊन आणले, परत सगळ्या गोष्टी आवरल्या, मग आज मला प्रसन्न वाटू राहिलं.
एक दोन कमेंट बी आल्या, आपण घर दाखवलं ना की ते देवघराची जागा बदला, बेडच्या शेजारी नको.
पण आमची एकच रूम आहे आणि आम्ही बेडला खेटलेले नाही, मंदिर अलीकडंच आहे आणि दुसरीकडे आमच्याकडे ऑप्शनच नाही, कारण की इकडे किचन आहे, किचन मध्ये आपण डायरेक्ट येतो. तुम्ही म्हणता म्हणून बघू आम्ही. असं देवघर मिळतं सोनूज पप्पा चौकोनी की 4 भिंती असताना दरवाजा असतो त्याला डायरेक्ट नेऊन ठेवायला,
हे देवघर आहे आपलं.
आणि त्याच्यात अंतर आहे ना. हा
तर काय झालं, खोली एकच आहे त्याच्यामुळं, पण आम्ही तिकडं जात नाही.
हा नाही,
देवाचं काही भ्रष्टाचार होईल असं काही करत नाही आपण.
हा असं काही करत नाही.
तर आज मेथीची भाजी केली आहे ना, आणि मेथीच्या भाजी पाठीमागे व्हिडिओ टाकला आपण, हळद टाका म्हणते मी.
टाकली ना.
हा, सगळ्यांना सांगतो, मी कमेंट वाचतो, रिप्लाय जरी करणं होत नसला तरी कमेंट लाईक करतो आणि प्रत्येक कमेंट वाचतो. कमेंट माया डायरेक्ट फोनच्या स्क्रीनवर येते.
सोनूज पप्पा मला सांगता की तुझ्यासाठी ही कमेंट आली, या ताई असं म्हणताय, त्या तसं म्हणताय, मला प्रत्येकीची कमेंट मला ते सांगता.
तर मेथीच्या भाजीत हळद टाकायची.
टाकली सोनूज पप्पा पण.
कुठे टाकली? ढवळी फट्टक दिसू राहिली भाजी.
नाही हो सोनूज पप्पा, लय बी पिवळी चटक नाही चांगली दिसत मग.
अरे चवीपुरती हळद.
चवीपुरती टाकली मी हळद.
दाख बरं याच्यात हळद.
थांबा, थांबा.
मंडळी कमेंट करून सांगा याच्यात हळद दिसते का तुम्हाला? हो, सर अंधार
अहो ते तुमचा मोबाईलचा प्रॉब्लेम आहे.
हा हो, मोबाईलचा प्रॉब्लेम आहे.
थांबा थांबा, कलर येतोय, कलर येतोय, कलर येतोय.
हळद ही अँटीबायोटिक आहे, माहिती आहे ना तुला? नॅचरल अँटीबायोटिक आहे, औषधी गुणधर्म राहते तिच्यात. ती खायला पाहिजे.
बरोबर.
बॅक्टेरिया मारते ती बॅक्टेरिया. कुत्र्याला जखम झाली ना, कुत्र्याला जखम, तर जुने लोक त्या जखमेवर नुसती हळद टाकत होते तर त्याच्यात किडे पडत नव्हते, बरोबर आहे का?
बरोबर.
इतकं चांगली असते हळद शरीरासाठी.
हो.
मग तू काहून कंजूशी करते हळदीत?
अहो मी आज टाकली, याच्यानंतर आणखी पिवळी पिवळी करत.
तर आजचा विषय असा होता की तिला थकवा जाणवतो, थोडी ढिल्ली पडली ती, झांबल्यावानी करू राहिली.
हा.
हा ना, आपल्या भाषेत सांगितलं ना, राग नको येऊ देऊ ना. थोडं जांभल्यावानी करू राहिली तर कर, पण तू काय कर, सगळेच कामं नको करत बसू ना, काही कामं थड मारून द्यायचा.
मला काय वाटतं, तसं नाही, मला वाटतं नंतर माझी डिलिव्हरी होईल अजून 4-5 महिन्यांनी, मग तेव्हा माझं घर लय खराब जायला राहील आणि तेव्हा माझ्याकडून काम होणार नाही 2-3 महिने काहीच. मग त्याच्यापेक्षा मी आता एक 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 कप्पा आवरला ना, डब्बे आवरून घेतले, वरचे डब्बे आवरून घेतले तर कमी घाण राहील घरामध्ये. कारण मी सगळ्या दुसऱ्याला नाही म्हणू शकत ना की तुम्ही माझं हे आवरून द्या ते आवरून द्या, कारण ते माझं आवरण तेवढंच खूप झालं तेव्हा. त्याच्यामुळे मी आज साफसफाई करायला जाते, पण थकून जाऊ राहिले.
आणि कमेंटमध्ये हे बी सांगा की हिनं काय खायला पाहिजे म्हणजे हिला थकवा येणार नाही. बाकीचं हिला रक्तवाढीसाठी लय दिवसात सांगू राहिलो मी की शेंगदाणे गुळाचे लाडू बांध. बदाम खाती का?
बदाम आणि काजू रोज खाते.
मला तर काही दिसली नाही खाताना.
सोनून मी 5-5 बदाम 5-5 काजू खातो आम्ही दोघं पण मायले ते सकाळी.
आणखीन गुळ आणि शेंगदाणेचे लाडू एक जास्त नाही खायचे, गुळ गरम राहतो, एक लाडू खायचा आहे तुला. तू परत आणखी काय खायला सांगितलं होतं? रक्त कमी सांगितलेलं आहे ना तुला?
बीट पण खायला सांगितलेलं आहे मला.
हा, बीट खा.
आणि आणखी एक गोष्ट, उद्या मी येते वेरूळला.
उद्या स्वामी समर्थांचा हे तिथं कार्यक्रम आहे ना.
हा, तर त्या कार्यक्रमाला मी बसणार आहे. कोणती पूजा आहे ती सोनचोपा?
मलाच नाही माहित.
त्याचं नाव आहे. तर त्या पूजासाठी आम्ही जोडीनं बसणार आहे. तर मला माहिती आहे की माझ्या बऱ्याच मैत्रिणी ज्या माझ्या युट्यूबला व्हिडिओ बघता त्या पण तिथं येतील, तर मी तुम्हाला तिथं नक्की भेटेन आणि तुम्ही पण मला नक्की भेटा.
शक्य जर झालं तर आपण भेटू तिथं, म्हणजे भेटूच हा, 2-2 मिनिटं आम्हाला बी आवडन तुम्हाला भेटायला.
भेटू, भेटूच.
नाही, रोज आपली व्हिडिओच्या माध्यमातून भेट होते, प्रत्यक्ष भेट होईल.
प्रत्यक्ष भेट होईल तिथं,
कार्यक्रम संपल्यानंतर आपण एका बाजूला 10 मिनिटं तरी हा भेटू.
भेटू.
तर जे जे येणार आहे त्यांच्यासाठी नंबर देतो 7350145622.
56 22.
हा फक्त व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर व्हॉट्सअपला आपली चॅटिंग होईल.
परत नंबर सांगा.
7350145622. ठीक आहे, तर भेटू आपण तिथं उद्या.
चला, धन्यवाद.
बाय.
बाय.